ही आपली उद्याच्या आगमनाची होणारी पूर्वतयारी मालपा डोंगरी नंबर तीन अंधेरी येथे सुरू होत आहे आणि हा भव्य असा एक मोठा सेटअप इथे उभारण्यात येणार आहे. तुम्ही बघत असाल किती मोठा सेटअप आहे आणि हा समोरच सुंदर असा बॅनर जिथे आपली राजमाता दिसत आहे. आणि आता आपण राजमाता विराजमान होते त्या जागी आलो आहे आणि इथे आपलं डेकोरेशनचं काम सुरू होत आहे. तुम्ही बघत असाल आपले सर्व एम डी बॉईज मित्र परिवार मिळून इथे डोळे दिपवणारा असा देखावा करत आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्या एम डी बॉईजसाठी खूप मोठा श्रद्धेचा, आनंदाचा आणि निष्ठेचा दिवस आहे, कारण आज आपली लाडकी मालपा डोंगरीची राजमाता हिचं आगमन होणार आहे.
सर्वजण इथे उपस्थित आहे.
ही आपल्या राजमातेची ट्रॉली.
आता आपण निघालो आहे गौरी गणेश आर्ट्स धारावी येथे. वातावरण बघून असं वाटतंय की थोड्याच वेळात पावसाला सुरुवात होणार आहे. बघू आता पाऊस येतो आहे की नाही ते. मला वाटलं होतं त्याचप्रमाणे पावसाला सुरुवात झालेली आहे, म्हणून आम्ही सांताक्रूज ब्रिजच्या वर एका साईडला थांबलो आहे. कसं तरी कष्ट करत बाईक पळवत पळवत एका साईडनी आम्ही पटपट धारावी स्टेशन इकडे पोचलो आहे. पाऊस जोरदार पडतो म्हणून आम्ही एका साईडला येऊन थांबलो आहे. ट्रॅफिकसुद्धा काहीच नाही आहे. मी सांगितल्याप्रमाणे गौरी गणेश आर्ट्स जिथून आपण आपली मूर्ती घेणार आहे तिथे आपण पोचलो आहे आणि इथे प्रत्येकजण प्रथम दर्शनाचे दृश्य कैद करण्यासाठी उत्सुक आहेत. मालपा डोंगरीच्या राजमातेचं प्रथम दर्शन.
खाली घे, खाली घे.
राजू साईडला उभा राहा. मालपा डोंगरीच्या राजमातेचा विजय असो.
हा आपला एम डी बॉईज मित्र परिवार. आता आम्ही निघालो आहे राजमाता दरबार मालपा डोंगरी नंबर तीन अंधेरी पूर्व येथे जायला. सर्व मालपा डोंगरीचे रहिवासी राजमातेची आतुरतेने वाट पाहत आहेत.
विजय असो, विजय असो.
हळूहळू पावसाला सुरुवात झाली आहे, त्यामुळे असं वाटतं आम्हाला थोडं साईडला थांबावं लागेल, कारण की मूर्ती भिजू नये याची पूर्णपणे काळजी घेतली जाईल. थोडंसं साईडला थांबावं लागेल. पावसाला हळूहळू सुरुवात झालेली आहे आणि आम्ही एका साईडला थांबलो आहे, कारण की प्लास्टिक आम्ही सरळ करतो आहे, कारण की हे प्लास्टिक मूर्तीवर चढवण्यात येईल. कारण या मूर्तीचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे ही अंधेरीतली पहिली कागदी मूर्ती आहे.
दीपेश मधून उठ ना बाबा, मधीच का उभा आहे?
तू ब्लॉगरच्या मध्ये येतोय. बॅन बॅन दीपेश, टाक ब्लॉग मध्ये टाक बॅन दीपेश.
तो दिसत पण नाही ना.
हा व्लॉग तुम्ही पुढे कंटिन्यू करा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला राजमातेचा भव्य आगमन सोहळा बघायला मिळेल, तर नक्कीच बघा.
हे नारायण फोन करो का? नाही ना, मी नाही. हे आजकाल ठेवू नका. वरचं बघ तू सर. वर गणू, तू वरती लक्ष पण ठेवा भाई, वरती लक्ष ठेवा. बघ, थांब थांब थांब. बघ दीपेश, बघ दीपेश, थांब थांब थांब. ते हे वरती मुकुटला लागतंय, मुकुटला मुकुटला. हे टाईट आहे तर काढ परू, टाईट आहे तर काढ.
मुंबई नगरीत गाजतोय राजमाता महिमा तुझा, साऱ्या मुंबई नगरीत गाजतोय राजमाता महिमा तुझा.